तर नमस्कार मंडळी, यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि 15 ऑगस्टच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा आणि माझ्या कोळी बांधवांना बी एकदम खूप खूप शुभेच्छा. आणि माझी जी मंडळी आहे, जी मित्र आहे, त्यांना त्यांना बी 15 ऑगस्टच्या हार्दिक शुभेच्छा. दरवर्षीप्रमाणे 15 ऑगस्टला आम्ही बोटीवर पहिला झेंडा लावतो आणि झेंड्यासमोर सल्यूट मारतो आणि मग धंद्याला सुरुवात करतो. तर यावर्षी बी तसंच करणार आहे. तुम्ही बघा, आता आम्ही चाललो आहे बोटीवरती, बोटीवरती झेंडा लावणार. आणि बघा कसं आम्ही आपला छोट्या याच्याने म्हणजे कसं झेंडा लावतो कसं नाही ते तुम्ही बघा. तर चला आता निघालो.
नमस्कार मंडळी, 15 ऑगस्टच्या माझ्या कोळी बांधवांना सगळ्यांना आणि माझ्या मंडळींना माझ्यातर्फे हार्दिक शुभेच्छा. जसं दरवर्षीप्रमाणे तुम्हाला 15 ऑगस्ट एकदम याच्याने जातो, तसंच यावर्षी बी तुम्हाला चांगला जाओ. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
तर नमस्कार मंडळी, हे बघा आता आलोय समुद्रात आणि वातावरण बी मस्त एकदम थंडगार आहे. मासळी बी खेळायला लागली आज, ती बी आज लय खुश झालेली आहे 15 ऑगस्ट आहे म्हणून. बघा कशी खेळते मच्छी, बघा ही बघा, ही बघा केवढी मच्छी आहे. आज जो आनंद भेटलाय ना तो असा आनंद कधी नाही भेटणार. दरवर्षीप्रमाणे या वर्षी बी झेंडा वंदन चांगला झालेला आहे, बघू शकता तुम्ही. वंदे मातरम. जय हिंद, जय महाराष्ट्र. बघा सकाळचे 6:30 वाजलेले आहेत आणि वातावरण बी मस्त, पाऊस बी फुल भरलेला आहे आणि अंधारापणा बी जरा झालेला आहे, पण मस्त वाटतं. आणि आज पाणी बी जरा शांत आहे, लाटा बिटा नाही आहेत, एकदम शांत पाणी आहे.
बघा, समुद्र एकदम शांत आहे आणि वातावरण बी मस्त. हे बघा वाशीचा पूल.